Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर सामाजिक क्रांती अभियानांतर्गत क्रांतीभूमी भीमा कोरेगाव ते पंढरपूर भंते ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्मपद यात्रा भीमा कोरेगावपासून आज माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे आहे. काय सांगाल, गेल्या खरं तर श्री संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान होत असताना आपल्या माध्यमातूनही भिक्खू संघ आणि पंचशील हातामध्ये घेऊन हा ध्वज घेऊन तुम्ही पंढरपूरकडे चाललाय, काय सांगाल आम्हाला?
1 जानेवारी 1818ला 28,000 पेशव्यांचा धुव्वा उडवला केवळ 500 महार सैनिकांनी. खरं तर भीमा कोरेगावला पानिपत झालं पेशव्यांचं. ही लढाई इंग्रजांसाठी नवखी होती. एवढी पराक्रमी जमात त्यांनी नाही पाहिली असं स्टॉटन लिहितो. त्यामुळं या युद्धाचं वर्णन इतिहासात लपलं गेलं होतं. पहिल्यांदा 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या विजयस्तंभाजवळ गेले आणि श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार शोधून काढली. आमचा पराभवाचा इतिहास आहे या ठिकाणी गळ्यातली गाडगी आणि कमरेचं झाडू सोडण्यासाठीच हे मोठं युद्ध छेडलं गेलं. स्वातंत्र्य युद्ध होतं. हा रिमार्क बाबासाहेबांनी केला, इतिहासाला नवी दिशा दिली. आमचा पराभवाचा इतिहास हा ब्राह्मणेतर आदिवासी हा संपूर्ण भटका विमुक्त धर्मांतरित झालेले मुस्लिम असोत की ख्रिश्चन, हे सगळेच एकेकाळचे नागवंशी लोक होते. 25 डिसेंबर 1954ला देहूरोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले की 2000 लेण्या या देशात आहेत, त्यापैकी 1700च्या वर महाराष्ट्रात एकटे आहेत. 100% महाराष्ट्र हा बुद्धिस्ट होता, नागवंशी लोक होते. पण पराभूत झालो आम्ही. पुष्यमित्र शुंग ज्यांनी शेवटचा हा धम्मराजा मौर्य बृहद्रथ त्याची कपटानी हत्या करून या श्रमण संस्कृतीचा पुढाकार करणारा हा श्रमण, एकेका श्रमणाचं भिक्षूंचं डोकं कापून आणण्यासाठी गुरुदक्षिणा म्हणून 10,000 सोन्याची नाणी मोजली गेली. भिक्षू लोक जंगला पहाडात गुफा कंदरांचा आश्रय घेऊ लागले. हेच ते नाथपंथी लोक, भागवतीपंथी लोक, लिंगायतपंथी लोक, वारकरीपंथी लोक आणि या संबंध वारकरीपंथी लोक, ह्या सगळे लोक एकेकाळचे हे सारे सगळे नाथपंथी हे लोक सगळे नागवंशी लोक होते. आणि हे नागवंशी लोक बुद्धिस्ट होते. आम्ही हे बाबासाहेबांनी अनुसंधान केल्यानंतर आमच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी दिली की हे सारेच नागवंशी होते आणि इतिहास हरवून बसले. इतिहास जे विसरतात ते इतिहासाची काय निर्मिती करणार आहे. त्यामुळं नवा इतिहास घडवला बाबासाहेबांनी आणि एवढी मोठी नवा इतिहास घडवण्याची जबाबदारी, सगळ्यात कठीण सगळ्यात मोठी जबाबदारी बाबासाहेबांनी दिली. ती जबाबदारी फुलफिल करण्यासाठीच आम्ही चाललोय. सारं जगत बुद्धमय धम्ममय करण्यासाठी चाललोय. बाबासाहेबांचं ते प्रेरणास्थान ठरलं भीमा कोरेगाव आणि धर्मांतर ते पंढरपूरला करणार होते, घोषणा पण केली होती. पण पंढरपूरच्या या सगळ्या परिसरातले लोक जड मात्याचे, बाबासाहेबांना साथ मिळाली नाही.
आम्ही मात्र बाबासाहेबांची ती प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी पंढरपूरला चाललो, मंदिर मागण्यासाठी नाही. बाबासाहेब बोलले होते, मी सिद्ध करून दाखवेन की बुद्ध विहारच आहे. पुरातत्व खात्याचे एवढे सबळ पुरावे आहेत, आम्ही सिद्ध करण्यासाठी चाललो, मागण्यासाठी नाही. कोणत्या कोणत्या विहाराची मागणी कराल तुम्ही? सारेच मंदिरं जुने दिसत आहेत, ते बुद्ध विहार आहेत. आम्ही मागणी करण्यासाठी नाही चाललो. हे सगळेच सगळ्या संप्रदायाचे लोक हे एकेकाचे नागवंशी होते, त्यांना जागवण्यासाठी चाललोय. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. 2045 साली हा सगळ्या वारकऱ्यांचा, भागवतीयांचा, महानुभावपंथीयांचा, नाथपंथीयांचा, लिंगायतपंथीयांचा धर्मांतराचा सोहळा पंढरपूरला होईल. त्याचे साक्षीदार तुम्ही असाल, तुमची मराठी चॅनल असेल, तुमची दाढी आहे ना, पांढरे पांढरे केस होऊन जातील, 20 वर्ष मरायचं नाही तुम्ही. म्हणजे हा सगळा धर्मांतराचा सोहळा ह्या सगळ्या संप्रदायांचा पंढरपूरला घडणार आहे. त्यामुळं हे इतिहासात बाबासाहेबांचं प्रेरणास्थान आणि धर्मांतर तिथंच करणार होते. हे बाबासाहेबांचं भाकीत पूर्ण करण्यासाठीच नव्हे तर लाटा अशी सुनामीच्या कसा लाटा येतात तशा धर्मांतराच्या लाटा उसळतील. मराठा समाज जागला ना, मराठा समाज जागला की खळबळ माजली समजायची. मनोज जरांगे पाटलांचं मानलंच पाहिजे आभार. कशी बशी आरक्षणाची चळवळ बाबासाहेबांनी इथून सुरू केली ना. शाहू फुले महाराजांचा आंब्या हा महाराष्ट्र बोलला जातो. शाहू महाराजांनी आरक्षण लंगडा गोळा आणि संपूर्ण हुशार गोळा तत्पर, त्याचं कसं स्पर्धाच होऊ शकत नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी याची थिअरी तर पुष्ट केली. हा सारा समाज पिछाडलेला मागासलेला समाज वर जाईल कसा, म्हणून आरक्षण कसं, आरक्षणाची थिअरी म्हणली, पण आरक्षणातनं हा समाज विकास झाला नाहीये. धर्मांतर इतिहास जे विसरून गेले ते इतिहासाची काय निर्मिती करणार आहे. म्हणून आम्ही इतिहास नवा घडवण्यासाठी चाललोय, इतिहास नवा निर्माण करण्यासाठी चाललोय. यांना गुलामीच्या बेड्या कशा आहेत त्या तोडायच्या कशा याची जाणीव करून देण्यासाठी. मनोज जरांगे पाटलांनी आता तर सगळे चुप आहेत. अरे आरक्षणाची चळवळ महाराष्ट्र सरकारला भाग पाडलंय, एक मताने ठराव झाला. आता काय झालं? केंद्र सरकारही चुपी आणि सुप्रीम कोर्टातही चुपी. कुठे गेलं वैभव, कुठे गेलं? आता धर्मांतराची घोषणा करू द्या जरांगे पाटलांनी, दुसऱ्या दिवशी सरकार महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला रक्ताची हागवण लागणार, सुधारणार नाही. त्यामुळं हे वैभव, हे इतिहासाची आज नाही उद्या या सगळ्या सगळ्या या महानुभावपंथी असो, भागवती असो, वारकरी पंथी असो, या नाथपंथी असो, या लिंगायत पंथीतले शिक्षित लोक हळूहळू पुढे येत आहेत, ते समजत आहेत. या 20 वर्षाच्या कालखंडात सुनामी येईल आणि त्या सुनामी सांभाळणं आम्हालाच कठीण जाणार आहे. हे जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. हे जागृतीचं अभियान, सामाजिक क्रांतीचं अभियान धम्मक्रांतीमध्ये बदलण्यासाठी आम्ही पंढरपूरला, पंढरपूर हे नावच आमच्या भिक्षूने ठेवलेलं नाव आहे. 14,000 भिक्षू घेऊन राहणारा जो महाधम्म रक्षित भदंत महाधम्म रक्षित महाविहार, त्या विहाराचं नावच होतं.
14,000 भिक्षू घेऊन राहिलाय तो. त्यामुळं वसवली नगरीत ती वसवली सम्राट अशोकाने होते महाधम्म रक्षित नावाच्या ग्रीक भिक्षूंना. तो अर्हत भिक्षू स्थवीर होता, त्यांच्याच उपस्थितीत ते विहारचे बांधकाम केले. ती मूर्ती देखील आता माडेल आहे बरं का, ती ओरिजिनल मूर्ती, तीच मूर्ती कितीतरी हलवली. तो टोपई, ती मूर्ती ती ग्रीक मधूनच आणलेली होती. साचीच्या स्तूपावर अजूनही ते संग्रहित आहे. त्यामुळं हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहे, हे आम्ही सिद्ध करण्यासाठी चाललोय, मागण्यासाठी नाही, मागण्यासाठी नाही. एकदा वारकरी जागला रे जागला, भागवती जागला, नाथपंथी जागला, त्यांना येईल किमान हा शिक्षित समाज जागेल तर निश्चितपणे उधाण येईल आणि धर्मांतराच्या लाटेला कोणीच रोखू शकणार नाही. या आधुनिक युगामध्ये केवळ साऱ्या जगातच बुद्ध चालेल. सारे ते हिंदू असोत, मुस्लिम असोत, जैन असोत, शीख असोत, यहुदी असोत, ईसाई असोत, कुठल्याही संप्रदायाचे साऱ्या जगातले असोत, ख्रिश्चन असोत की मुस्लिम असोत, सगळ्या सुनामीच्या लाटा येतील. कितीही कट्टर असले तरी बुद्धाचंच वेळ लागेल साऱ्या जगातल्या लोकांना. कारण विज्ञाननिष्ठ हा सद्धम्म असून विज्ञानाच्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं देण्याची क्षमता त्या बोधिज्ञानामध्ये आहे. समग्र मनुष्याचा कल्याण म्हणून मानव समाजाचं कल्याण हे युद्धाने नाही तर बुद्धानंच होऊ शकते. बाबासाहेबांना हे समजण्यासाठी 35 वर्ष लागली. हा एवढा मोठे पराक्रमाचा धन 32 डिग्री मिळवणारा हा माणूस सिम्बॉल ऑफ नॉलेज बनला, युगावर छाप टाकून गेले. बाबासाहेबांचंच वारं साऱ्या जगभर पसरेल आणि त्यांचे ऋण फेडण्यासाठीच आमचं हे सामाजिक क्रांतीचं अभियान.
नक्कीच भंतेजी, परंतु गेले अनेक वर्ष तथागत बुद्धांचा तो काळ असेल किंवा नंतर बाबासाहेबांचा काळ असेल, बुद्ध भारताच्या मातीमध्ये रुजवायला किंवा बुद्धाचं स्वरूप वाढवायला आपण एक धर्म म्हणून कुठेतरी कमी पडतोय का? गेले 12 वर्ष झालं आपण ही भीमा कोरेगाव ते पंढरपूर ही ऐतिहासिक वारी पदयात्रा पूर्ण करताय, परंतु कुठेतर समाज बांधव किंवा समाजाची जी दाहकता आहे या वारीकडे बघण्याची किंवा या वारीमध्ये मिक्सअप होण्याची, ती कुठेतरी कमी आहे असं वाटतंय का?
जेव्हा उधाण येईल ना, तर सांभाळता सांभाळता आमच्याच नाकी नऊ येतील. हे उधाण येणार आहे. पहिल्यांदा तर आमच्यावरच आमचीच लोक टीका करायची, कशाला चालले आता गंगाधर पानतावणे सर, तुमच्यासारख्या येडा भिक्षू म्हणे कशाला त्या पंढरपूरला जातोय, बाबासाहेबांनी सोडलं म्हणेन ते पंढरपूर. मी अशी अनेक पंढरपूर निर्माण करेन, रमाईला उद्देशून बोलताना. हा, जे तुटलेली माणसं जी आहेत त्यांना जोडण्यासाठी, आम्ही तोडण्यासाठी नाही चाललोय, तर धर्मांतराचा सोहळा त्या ठिकाणी करणार होते. हा सारा एवढा जथ्थाच जातो तिथे.
जथ्था लाखोंच्या संख्येनं जातो. अरे हा जथ्थाच बुद्धिस्ट होता, यांना कोण जाण देणार आहे? हे खरं आहे, सोनाराच्याच हाताने कान टोचवावे लागतात, पण हा सोनार तर जागला पाहिजे खऱ्या अर्थानं. हे वेगवेगळ्या जाती जातीत हे सगळे भटकलेले लोक, या भटकलेल्या लोकांना त्यांच्या जातीत सोनार कान टोचवणारा पाहिजे ना. हा आमचा मामा देशमुख आता आता मागच्या महिन्यात, मागच्या मे महिन्यात गेला, 19 तारखेला मार्चला. शिवशाही लिहिली त्या कुणबी माणसाने, एका प्राध्यापक माणसाने. आयुष्यात कधी शिवाजी महाराजांची, रामदास स्वामींची भेटच झाली नाही तर गुरु कसे ते? आमचे तुकोबा राया हे खरे गुरु होते. तर त्यांचं प्रेतदेह केला आणि मग त्याचं प्रेतदेह जाळून टाकलं त्यांनी, RSS वाल्यांनी. आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही खांद्यावर बसून मिरवणूक काढली. त्यामुळे अशी सुद्धा डॉक्टर अहंग साळुंकेसारखा माणूस, त्यांचं स्वास्थ्य ठीक नव्हतं म्हणून, नाही तर तेच उद्घाटनाला आलं म्हणते माझं स्वास्थ्य ठीक नाही हो, नाही तर ते आले असते बरं का विजयस्तंभाजवळ, त्यांचं स्वास्थ्य ठीक नव्हतं. ती ही सगळी मंडळी निघेल, येणार आहे, प्रत्येक जाती जातीत ही मंडळी निघेल. आणि इतिहासाची जशी जाणीव झाली ना झाली, एवढी लहर येईल, एवढी सुनामी येईल तर सांभाळता सांभाळता कठीण. त्यामुळे या ब्राह्मणवादाविरुद्धचे हे शिकार झालेले लोक, जेव्हा गुलाम झालेले लोक, जेव्हा कोण गुलामीत राहिले, त्यांच्या गुलामीची ही गुलामीच्या सगळ्या कड्या तोडण्यासाठी, जे वातावरण तयार करण्यासाठी, या गुलामांना जागवण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान.
नक्कीच भंतेजी, जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारेन. खरं तर देहू आळंदी ते पंढरपूर आणि भीमा कोरेगाव ते पंढरपूर अशी समतेची वारी, तीही समतेचीच वारी आहे. तेही वारकरी गोरगरीब व दलित वंचित तेही चालत चाललेले आहेत आणि आपल्या माध्यमातून ही धम्म रॅली ही पंढरपूरकडे चाललेली आहे. परंतु शेवटचा जाता जाता मला एक प्रश्न तुम्हाला विचारावा वाटेल की खरं तर ही पंढरी विठ्ठल हा खरं तर वारकऱ्यांचा आहे, परंतु त्या मंदिराला, त्या पंढरपूरला बडव्यांनी वेढा घातलेला आहे आणि हा बडव्यांचा वेढा काढण्यासाठी आपण काय सांगा?
अहो वारकऱ्यांनी सांगत आहो, म्हणजे वारकऱ्यांनी 18ला केस जिंकली ना सुप्रीम कोर्टात, त्यांच्या वकिलांनी आर्ग्युमेंट केलाय का कोऱ्या मळक्यात आम्ही संस्कृत मंत्र बोलून बोलून एका शास्त्र्यांच्या घरी मळकं जपून ठेवलेलं आहे. सुप्रीम कोर्टात बोलले बोलले जा ना मग शास्त्र्यांच्याच घरी या, मंदिरात तुमचं काय काम आहे? म्हणजे आयुष्यभर गाडगे बाबा तिथे राहिले पण मंदिरात कधी घुसले नाही, गेले नाही. त्यांना कसं समजले, माय बाप हो देवळात देव नाही रे, देवळात राहतं पुजाराचं पोट, हे कसं सत्य समजलं त्यांना. त्यामुळे कोर्टात वारकऱ्यांच्या बाजूने निर्णय झाला. आता डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी मुंबई हायकोर्टात केस टाकली की हे मंदिर आता डिजिटल करणार आहेत. हे देवेंद्र आणि नरेंद्र मोदी निर्णय घेतला डिजिटल करण्याचा, चांदीचे सोन्याचे पत्रे झाकणार आहे. तिथे आतमध्ये पहा ना, खांबावर बुद्धाच्या मूर्ती आहेत. ते एंट्रीज करताना महामायेचं चित्र आहे दरवाजावर. हे गरुड खांबावर बाहुं सहस्रं अभिनिमित्तं साविधंतं गिरिमेखलं जे पावलं मिळाले ना ते विष्णूजी म्हणतात, ते बुद्धाची पावलं आहेत. ते अवलोकितेश्वरचं हे जशीच्या तशीच मूर्ती निघालेली आहे, बुद्धाची मूर्ती आहे. जाऊन बघा त्या मंदिरातली, त्या माड्याच्या आणि त्या साचीच्या स्तूपावरच्या सेम, पण ते विष्णू म्हणून मोकळे होऊन जातात. ह्या 10 अवतारांमध्ये अवतारवादाला भगवंतांनी स्थान दिलेलं नाही. तर या 10 अवतारांमध्ये 10वा अवतार कलंकीचा आणि 9वा अवतार विठ्ठल लिहिला आहे. एकेकाळी 9वा अवतार बुद्ध लिहितात आणि विठ्ठल लिहितात. हा विठ्ठल न बुद्ध म्हणजे काय फरक करा की नाही? काय फरक करणार आहात तुम्ही? हा विठ्ठल म्हणजेच बुद्ध होय, हे साधू संतांनी वर्णन केलेलं आहे. आम्ही फक्त सांगतो, त्यांचे शब्द सांगतोय की साधू संत खोटे बोलतील का? तुम्हाला वाटतं आम्ही काहीतरी बनवा बनवी करत आहोत, तर साधू संत खोटे बोलतील का? वारकरी वारकरी बोलायला लागले. अहो तुकोबाराय म्हणतात ना, अशुद्ध बुद्ध हवा, देव पाहावे अशी गेलो माझा मीच ठेलो, माझा मीच देव झालो. हे एवढी वारकऱ्यांची वाणीच आहे ना सगळी तुकोबारायची, ही बुद्धांची वाणी आहे, बुद्धांचीच वाणी आहे सगळ्या साधू संतांची. त्यामुळं हे आमचेच आहेत. पण ब्राह्मणवाद्यांनी जाती पातीच्या नावाखाली, संप्रदायाच्या नावाखाली विभागून टाकले. यांना जोडण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. जुळेल, आम्ही आत्मविश्वासाने सांगतो, हे सगळे लोक जुळतील, सुनामीच्या लाटा येतील, आम्हाला सांभाळणंच कठीण जाईल ना, सांभाळणं खूप कठीण जातं. आणि हे सांभाळण्यासाठीची तयारी आतापासून.
नक्कीच या ठिकाणी अतिशय चांगल्या शब्दामध्ये भंतेजी यांनी आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तर दिले आहे. भंतेजी आता बोलले की या समतेचा भूकंप होईल, सुनामीच्या लाटा येतील आणि नक्कीच या देशाला, या भूमीला, तथागत बुद्धांना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज इथं जागा होईल. धन्यवाद. कॅमेरामॅन तुषारसह अण्णा भोसले, Talk18 Velapur.